नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या आपण माढा तालुक्यातील darphal या ठिकाणी उपस्थित आहोत. खरं तर एक 2-3 दिवस झाले ह्या पूर परिस्थितीमुळे सीना नदीकाठचा जो प्रदेश आहे त्यामध्ये हे darphal गाव येतं आणि आत्ता जी परिस्थिती तिथली आहे ती या ठिकाणी आपण पाहतोय. आत्ता जवळपास 80% गाव जे आहे darphal ते या पुराच्या तडाख्यामध्ये विस्थापित झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि गेली 2-3 दिवस झालं या भागातल्या ट्रॅक्टरमधून असेल, पिकअपमधून असेल, जे या पुराच्या तडाख्यामध्ये सापडलेले नागरिक आहेत त्यांना स्थलांतरित करण्याचं काम गेली 2-3 दिवस झालं रात्रंदिवस सुरू होतं. विद्युत पुरवठाही या पुरामुळे खंडित झालेला होता. काही शेतकरी आपल्यासोबत असणार आहेत, ग्रामस्थ असणार आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात. काय सांगाल बाबा, वय किती आहे तुमचं सध्या?
माझं वय आहे आता 65 आहे.
काय ह्याच्या अगोदर अशी पुराची परिस्थिती झाली होती?
कवा ते आधी कवा झालं नाही.
बर.
हा, ही पहिली वेळ आहे.
हां.
हा, आमच्या
मग तसं शासनानं काय सांगितलं होतं का पूर येणार आहे वगैरे नदीला आपण तसं
काय ते आपल्याला सांगितलं नाही.
बरं, काय परिस्थिती नेमकी, मग किती पाणी रात्रीत वाढलं की दिवसा, काय नेमकी कशी परिस्थिती झाली?
रात्री दिवसात पाणी वाढलं होतं.
बर.
हो.
बर, ठीक आहे. तुम्ही काय सांगाल आता ही सगळी दारफळमधली परिस्थिती, किती कुटुंबाच्या घरात असं पाणी शिरलंय आणि किती कुटुंबाला स्थलांतरित केलंय?
साधारण 60% घरांनी पाणी येतं.
बर बर.
आणि त्याच्यातले 60%चे 60% पूर्ण कुटुंब वरती हे केलेले आहेत, आता पाठवलेले आहेत. आणि हे पाणी पाहता आतापर्यंत असा आम्हाला एक बी माणूस गावला नाही गावात, तो जिवंत आहे आणि आम्ही जिवंत असताना एवढं पाणी आलंय.
बर.
असा माणूसच नाही इथं. एवढं पाणी आता पहिल्यांदाच बघतोय आम्ही सगळेजण. आणि परिस्थिती पाहता शासनाने प्रयत्न केलेत, शासनाचे प्रयत्न काय झालेले आहेत की 2 ठिकाणी पोहोचलेत, 10 ठिकाणी कसेच पोहोचू शकले नाहीत.
नाही, कशा संदर्भात पोहोचले नाही?
बोटिंग आलती तर 2च बोट मिळाले आम्हाला. आम्हाला एक साधारण एक 5 ते 6 बोटची गरज होती. आता बी आमची 50 माणसं नदीच्या पड्याला अडकलेले आहेत 2 वाड्याच्या मध्ये.
बर.
ते साधारण 2 ते 3 दिवस झाला आज वरतीच आहेत, दुसऱ्या मजल्यावरच आहेत. त्यांना खाण्याची व्यवस्था नाही, काय नाही. त्यांना जेवढं गवलं तेवढं त्यांनी तिथं चालू आहे त्यांची व्यवस्था. हेलिकॉप्टर आलं पण हेलिकॉप्टरने फक्त 2 हेलपाटे केले, एक 7-8 लोक काढले आणि ते निघून गेलं. कुठे गेलं त्याचं काय नाही. कोणी सांगितलं डिझेल संपलंय, कोणी सांगितलं कोणाचा नेत्याचा फोन आलाय, ते निघून गेलं तिथून. सध्याला आम्हाला गरज म्हणजे फक्त आम्हाला ते आमची जे काय तिथे 5-25 लोक अडकलेत ते काढणं फार महत्वाचं आहे त्या लोकांना, कारण ते 2-3 दिवस झाले लोक तिथंच आहेत. त्यांचं खाल्ले मजले 10 फूट पूर्ण मजला पाण्याखाली आता सध्याला.
तर ही सध्या दारफळमधली भीषण परिस्थिती पाहतोय. आणखीही काही कुटुंब अडकलेले आहेत, मात्र NDRFची टीम आलेली होती, 2 बोटी देखील आलेली होत्या, परंतु ते पुरुष पडलेलं आहे. काही नागरिकांना त्यांनी त्या पुराच्या तडाख्यातून वाचवलेलं देखील आहे. मात्र आणखी काही कुटुंब असल्याचं ग्रामस्थ सांगतात. काय सांगाल तुम्ही?
अशी परिस्थिती गेली 70 ते 80 वर्षात कशी झाली नाही.
इतकं क्रिटिकल परिस्थिती होती की रात्री वेळी अचानकपणे पाण्याची लेअर इतकी वाढली की त्याच्यामुळं अचानक पाणी वाढलं. अचानक वाढल्यामुळं इतकं पाणी वाढलं की माणसांना बाहेर पडणं मुश्किल झालं आणि त्यावेळेस लाईट नव्हती, पाण्याची सोय नव्हती आणि सगळी परिस्थिती क्रिटिकल होती. त्या टायमाला बऱ्याच जणांनी एकमेकाला मदत करून आमचं गाव एकमेकाला सहकार्य करतं आणि त्यातनं ती माणसं बाहेर काढली. मग एकच आम्ही अपेक्षा राखली की फक्त मनुष्यहानी आणि प्राण्याची हानी होऊ नये एवढी दक्षता बाळगली. शासनाचा निधी, शासनाचा मदत आली, ग्राउंड लेवलला आली, परंतु आता प्रत्येक डीप बाय डीप प्रत्येकाला मिळालेली नाही. आता सध्याच्या घडीला 80 ते 90 माणसं आमची तिकडं होती. तर त्या माणसांना बाहेर काढण्यासाठी NDRची 2 टीम आलत्या, पण त्यांनी प्रयत्न केला, परंतु काय पाईप किंवा काय तांत्रिक अडचणीमुळं
मी थोडंसं थांबवतो तुम्हाला. आता जे आपण हे ट्रॅक्टरमधले दृश्य पाहतोय, ही सध्या पुरात अडकलेले कुटुंब जे आहेत त्या कुटुंबांना या ठिकाणी स्थलांतरित केलं जात आहे.
पुरात अडकलेले कुटुंब आहे.
त्यांचं जे जीवनापयोगी वस्तू ज्या आहेत त्या या ट्रॅक्टरमध्ये भरल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आणि अशा पद्धतीनं हे गेले 2-3 दिवस झालं या ठिकाणी कुटुंबाच्या कुटुंब स्थलांतरित होताना आपल्याला पाहायला मिळतं. ह्या पुढे तुम्ही कंटिन्यू करा.
परत असं झालं की शासनाची काय म्हणजे ग्रामसेवक असेल, तलाठी असेल किंवा शासनाचा जो महसूलचा भाग असेल तो येऊन त्यांनी बराच प्रयत्न केला, परंतु तो प्रयत्न कसा होता की त्यांना त्यांना झेपण्याजोगा होता. मग निसर्गाच्या ताकदीला चॅलेंज नव्हतं, त्यांची ताकद कमी पडली.
निसर्गाच्या पुढे त्यांची सुद्धा ताकद कमी पडली.
NDRच्या 2 टीम होत्या, त्यांचीही ताकद कमी पडली. आर्मीची फोर्स चांगल्या पद्धतीने काम करत होती, परंतु इथल्या नैसर्गिक आपत्तीमुळे ते काय जमलं नाही. त्याच्यानंतर आमदार साहेबांना किंवा काही वर कलेक्टर लेवलला फोन करून आम्हाला इथं हेलिकॉप्टर बोलवलं गेलं. हेलिकॉप्टर बोलवल्यानंतर त्यातून एक 20 ते 25 लोकं काढली, पण अजून ती 70 ते 80 लोकं आमची प्रतीक्षेत आहेत की त्यांना तिथून काढलं पाहिजे. परिस्थिती त्यांची भयानक आहे, घाबरलेल्या अवस्थेत आहेत, ती माणसं बाहेरच काढली पाहिजे. ती त्यासाठी शासनानं सर्वतोपरी सहकार्य करावं आणि आता चालूची मनुष्यहानी प्राणहानी एवढी टाळावी. त्याच्यानंतर मोर्चा निधी सुकलेल्या प्रपंचाला, थकलेल्या प्रपंचाला निसर्गानं चूल बंद केली, चूल पेटवायचं काम शासनाने निधीतनं करावं.
नाही, आता एक मुद्दा, आता मनुष्यहानी झाली, पिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
प्रचंड मोठं नुकसान झालं. हो, 100%, 100%.
आता याबरोबर जनावर जी काय होती त्यांची काय हानी काय झाली का?
त्यांचे झाले ना पशुची 100%. तुम्हाला सांगतो, लहान लहान शेरडाची कोकरं असतात ती वाहून गेली, कोंबड्या वाहून गेल्या, छोटी छोटी जी म्हणजे <clears throat> त्यांना आजारी अवस्थेतली जनावरं होती त्यांना चालता येत नव्हतं, ह्या निसर्गाच्या ताकदीसमोर ती जागेवर थांबली आणि वाहून गेली. त्यामुळं आमची जी काय प्रथम अवस्थेत, प्राथमिक अवस्थेत जगण्याला जी कुटुंबाला चरितार्थाचं साधन होतं ते कोंबड्या, शेरडं हे वाहून गेली. त्याची हानी आम्हाला भरपूर झालेली आहे.
टू व्हीलर, फोर व्हीलर बऱ्यापैकी होऊन गेलेले.
सीना सीना नदी काठेवरील ही परिस्थिती आपण पाहतोय. बऱ्या अंशपैकी जनावरं वाहून गेलेली आहेत.
कुटुंबाच्या कुटुंब स्थलांतरित झालेले आहेत. शासनानं प्रयत्न केलेले आहेत, परंतु निसर्गाच्या पुढं कोणाचं काही चालत नाही. सध्या तरी आता darphal असेल किंवा सीना नदीकाठचा जो भाग आहे पुराच्या तडाख्यात सापडलेला, तिथले नागरिक सध्या सावरण्याचा प्रयत्न करतायत. भविष्यकाळामध्ये शासनानं मदत जी आहे ती मदत तातडीने द्यावी, आता अशीच अपेक्षा या ठिकाणी होत आहे.
अतिशय चांगली शासनाचा जो क्रायटेरिया आहे, शासनाचा जो नियम आहेत, क्रायटेरिया आहेत की शेतकऱ्याला यातून बऱ्याच गोष्टीतून गाळण्यासाठी, त्या मात्र त्यांनी आता इथं तो क्रायटेरिया लावू नये.
सरसकट मदत करावी, सरसकट मदत करावी आता ही अपेक्षा.
सरसकट मदत करावी. फळबागेला, शेतीला, तिमाही पिकाला, सामाई पिकाला आणि वार्षिक पिकाला प्रचंड मोठं नुकसान झालं. ती नुकसान भरून काढणं शक्य नाही साहेब. ह्या इथं कुणीही देणार नाही एवढं आमचं नुकसान झालं. परंतु आम्हाला अटी न देता बऱ्यापैकी जास्तीत जास्त कशी मदत मिळेल तेवढी मायबाप सरकारनं करावी, एवढी आमची माफक अपेक्षा आहे, दुसरी काही नाही.
ठीक. सध्या तरी आपण darphal या ठिकाणच्या पूर परिस्थितीचा आढावा घेतोय आणि समोर झूम केल्यानंतर नारळाची जी झाडं दिसत आहेत त्याही पलीकडं सीना नदीचा भाग येतो आणि तिथून साधारणपणे आता darphal 2 किलोमीटर अंतरावरती आहे आणि 2 किलोमीटरच्या अंतरामध्ये हे सगळं पाणी दारफळच्या भागामध्ये पसरल्याचं आपण पाहायला बघतोय. मोठा फटका या ठिकाणी दारफळवासियांना बसला आहे. शेती पिकाचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे आणि गेली 2-3 दिवस झाले इथले नागरिक जे आहेत ते प्रचंड भयभीत झाल्याचं आपल्याला आत्ता गावातून फेरफटका मारताना लक्षात येते. अनेकांचं संसारोपयोगी साहित्य जे आहे ते घरात अनेक मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेती पिकांचं तर नुकसान प्रचंड प्रमाणात आहे. शिवाय अन्न पाण्याची देखील कमतरता या भागामध्ये गेल्या 2-3 दिवसापासून आहे. हा जो खालचा भाग आहे तो पूर्णपणे पाण्याखाली होता आणि घरात पाणी शिरलं होतं आणि त्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आता आपण काही नागरिकांच्या प्रतिक्रिया तर घेतलेल्या आहेतच, आणखी काही नागरिकांच्या आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. आणि मग सर काय सांगाल आता ही इतक्या लांबचा नदीकाठ?
नमस्कार, माझं वय वर्ष 60 आहे. माझ्या 60 वर्षाच्या वयामध्ये प्रथमतःच एवढं सीना नदीला पाणी आलेलं आहे आणि या पाण्याचा परिणाम नागरिक इतके भयभीत झालेले आहेत की त्याला म्हणजे जीवन उपयोगी वस्तू सुरक्षित ठेवण्यापेक्षा स्वतःचं जीवन सुरक्षित ठेवणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि थोडंसं पाणी इतपत येण्याची ही काही 97-98 वर्षाचे काही ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याही कारकिर्दीमध्ये किंवा त्यांच्याही आयुष्यामध्ये इतकं पाणी आलेलं नव्हतं. आणि 4 दिवसामध्ये एक आमची अपेक्षा होती की हे पाणी जरा थोडं ओहोटीला लागेल, परंतु आजचा दिवस तर हा उच्चांकच आहे, पाणी खूप आलेलं आहे आणि अवघ्या 5 मिनिटामध्येच हे पूर्ण आपण उभारलोय. हा जो एक 50 मीटरचा एरिया आहे तो पाण्याखाली जाईल आणि हा एरिया जर पाण्याखाली गेला तर 80% गाव हे नक्कीच पाण्याखाली जाईल. आणि त्यावेळेस मात्र आत्ता आमची जी मानसिकता आहे ती सुद्धा मानसिकता आमची खूप ढळलेली असेल आणि गावावर फार मोठं संकट आलेलं आहे आणि प्रशासनानं त्वरित लोकांचं स्थलांतर करण्यासाठी काहीतरी सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी विनंती करतो.
तर सध्या तर darphal येथील अनेक नागरिक भयभीत वातावरणामध्ये सध्या जगत आहेत. 97-98 वर्षाच्या कालावधीमध्ये देखील अशा प्रकारचा हा पूर पाहिलेला नव्हता, आलेला नव्हता. अनेक ज्येष्ठ नागरिकांशी आपण चर्चा केली, ते आपण पाहिलं की नारळाच्या पण पलीकडच्या बाजूला सीना नदी काठचा भाग येतो, तिथं नदीची बाउंड्री येते. हे 2 किलोमीटर परिसरात कॅचमेंट एरियामध्ये 2 किलोमीटरच्या परिसरामध्ये या darphal आणि उंदरगावमध्ये प्रचंड पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि प्रशासनानं आता या ठिकाणी तातडीनं काहीतरी उपाययोजना करण्याची अपेक्षा नागरिकांमधून व्यक्त केली जाते.
ती नदीचं पात्र आहे. ही मारुती मंदिर जुनं
कळस दिसतोय, थोडा थोडा कळस दिसतोय इथं. आणि हाईट म्हणताल तर हे विजेच्या खांबाची हाईट किती असते?
25 फूट.
आणि तेव्हा ते तेवढा 2 फूट खांब राहिलेला.
बाहेर आहे.
मंदिराच्या बाहेरचा विजेचा खांब आहे तो 2 फूट शिल्लक राहिला. स्मशानभूमी इकडे जाऊ चला, स्मशानभूमी.
नदीच्या बाहेर आहे मंदिर.
हो, वाढतंय. हा, हे अलीकडे बी आहेत, ह्याच्यावर सुद्धा आहेत, आणि तिथं आहेत, दोन ठिकाणी लोक आहेत अडकले.
मोबाईलमध्ये दिसतं का?
एवढं
हे दोन सफेद बंगले आहेत का, इकडच्या बंगल्यावर दोघ जण वर उभा आहे. हे सुद्धा आहेत, पण बाहेर कशी हा.
त्याचा फोन वगैरे लागत नाही?
फोन लागत नाही, लाईट नाही, काय नाही, चार्जिंग नाही, काय नाही, स्विच ऑफ सगळं.